तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहे वायगाव निपाणी येथे प्रगतशील शेतकरी तुषारभाऊ शिंदे यांच्याकडे. तर त्यांनी आपला महाकाल जो चणा यांच्या पाच एकरामध्ये लागवड केलेली आहे. तर तुषारभाऊ नमस्कार, सर्वात प्रथम आपला परिचय आमच्या शेतकऱ्यांना,
नमस्कार. माझं नाव तुषार रामोजी शिंदे, राहणार वायगाव निपाणी.
आपला मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी सहासष्ट सत्तावीस पंचवीस.
तर हा जो आपण महाकाल चणा लावला आहे तर किती एकरामध्ये लागलेला आहे आपला,
हा साडेपाच एकरामध्ये लावलेला आहे मी.
आणि किती बियाणं वापरलेलं पर प्रति एकराला?
वीस किलो एकरी.
ठीक आहे. तर तुम्हाला तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना सांगाल की बुवा अंतर वगैरे आणि तुम्हाला चणा कसा वाटला आहे?
चना, या चण्याची खासियत अशी आहे की याच्यामध्ये जो मररोग आहे तो खूप कमी आहे. मी याचं अंतर जे आहे ते अडीच फूट ठेवलेलं आहे आणि बाजूच्या शेतात मी जाकी पेरलेला आहे, तर त्याच्यामध्ये थोडं मररोगाचं मररोगाचं प्रमाण जास्त आहे कम्पेअर टू जे आपली हे आहे महाकाल. महाकालमध्ये मररोगाचं प्रमाण कमी आहे. तुम्ही पाहू शकता की एक पण झाड असं मेलेलं दिसत नाही इथे.
ठीक आहे. आणि फुटव्यांची यांना जे शेतकरी मित्रांनो ही व्हरायटी अशी आहे की ही सब ब्रँच म्हणजे जे फुटवे काढणारी व्हरायटी आहे. तर तुम्ही बघू शकता की या व्हरायटीला कशा कोणत्या प्रकारचे फुटवे आहे बघू शकता तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म.
सब ब्रँच काढणारी व्हरायटी आहे,
हां हां हां.
बघू शकता तुम्ही, सब ब्रँच आहे,
थोड़ा झूम कर इसको.
हम्म.
सब ब्रँच काढणारी व्हरायटी आहे. आणि हा जो दोन फुटाचा सुवा आहे हा पूर्ण पॅक, अडीच फुटाचा सुवा आहे तो पूर्ण पॅक झालेला आहे.
अडीच फूट. हम्म,
जवळपास आता दीड महिना झालेला आहे पेरून.
हम्म,
तर तुम्ही पाहू शकता आता बाजूला जो आहे आपला जाकी ब्याण्णव अठराचा प्लॉट आहे आणि हा आपला महाकाल.
हम्म. महाकाल.
तर आणखी काय सांगू शकाल तुमच्या भागातील शेतकऱ्यांना?
अं, अं, शेतकऱ्यांनी पेरायला पाहिजे हा, कारण आता सगळ्यात जास्त प्रॉब्लेम मररोगाचा आहे. तर मररोगाला सहनशील आहे हा चना, त्याच्यामुळे हा पेरायला पाहिजे.
हां ठीक आहे. आता तुम्हाला किती उत्पादन अपेक्षित आहे येणाऱ्या म्हणजे चण्याचं?
अं, हे दहाच्या वर पंधरापर्यंत तरी व्हायला पाहिजे, पंधरापर्यंत.
पंधरापर्यंत उत्पन्न अपेक्षित आहे आणि एकरी आपण वीसच किलो बियाणं वापरलेलं आहे.
हां, क्वालिटी वीसच किलो बियाण्याची बचत झाली.
ठीक आहे.
हम्म.
तर दादा आपला एकदा पुन्हा परिचय, मोबाईल नंबर.
हां. माझं नाव तुषार रामोजी शिंदे, राहणार वायगाव निपाणी. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी सहासष्ट सत्तावीस पंचवीस.